नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra चोवीस तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
संत तुकाराम महाराजांसारखी भक्ती, सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहात सप्तकृषीला धन्यवाद. रात्रीचा दिवस करून सप्ताहात योगदान महंत रामगिरी महाराज. सप्ताह प्रतिनिधी रवींद्र पवार यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार श्री क्षेत्र Vaijapur श्रीरामपूर तालुक्याच्या गोदातीरी सुरू असलेल्या एकशे अठ्ठ्याहत्तरवा योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह सप्तकृषी देवगाव शनी चेंडूफळ बाजाठाण आवलगाव हमरापूर कमलपूर भामाठाण या ठिकाणी होत असून गंगा गोदावरी पापाचं शालन करतं ता नाहीसा करते, सर्व पापांचं शालन करतात. ते संत भजनामध्ये भक्तीचं सामर्थ्य, दुःख कमी करण्याची ताकद परमार्थामध्येच. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहात भक्तीच्या लाटा तुकाराम महाराजांचा अधिकार वेगळा, तो शब्दात सांगितला जाऊ शकत नाही. सप्ताहाचे उपाध्यक्ष महंत हरिशरण गिरीजी महाराज, राम दरबार शिवगिरी आश्रमाचे संदीपानजी गुरुजी, योगेंद्रगिरी महाराज यांचे सप्ताहाचं मोठं योगदान असंही महाराजांनी सांगितलं. सरला बेटाचे विश्वस्त बाबासाहेब चिडे, विक्रम महाराज, अर्जुन महाराज अहोरात्र सप्ताहाच्या कार्यासाठी झटत असून कडूभाऊ काळे यांचं देखील मोठाचं मोठं सहकार्य लाभलं. परिसरातील डॉक्टर नेहे, डॉक्टर चामे, डॉक्टर भाकरे यांची देखील अनमोल असं सहकार्य लाभलं. या प्रसंगी माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, आमदार रमेश पाटील बोरनारे, विलास बापू भुमरे, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, डॉक्टर दिनेश परदेशी, अविनाश पाटील गलांडे, धनंजय धोरडे, डॉक्टर डोंगरे, दीपक पटारे, गिरधर आसने, नीरज मुरकुटे, भद्रा मारुती संस्थानचे अध्यक्ष तसेच जोंधळे साहेब, शंतनू पोपसे, सचिन जगताप, भैरव कागुळे, सप्ताहातील प्रमुख पुरोहित किरण गुरुजी, गंगागिरी महाराज, फडातील सर्व टाळकरी, माळकरी, भजनी, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, विनेकरी, कळशी तुळशीधारक, पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया मोठ्या संख्येनं हजर होते. लाखो भाविकांनी या एकादशी कीर्तन तसेच आरतीचा लाभ घेतला. आजच्या एकादशीची फराळ पंक्तीचे यजमान खासदार संदीपानजी भुमरे साहेब, आमदार रमेश पाटील बोरनारे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील खटगावकर होते. उद्याच्या काल्याच्या कीर्तन प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपस्थित राहणार आहेत, असे देखील महंत रामगिरी महाराजांनी यावेळी आवर्जून सांगितले.